मित्रांनो, या जीवनात तोच व्यक्ती सुखी आहे ज्या व्यक्तीला कळालं की या जीवनात कोणीच सुखी नाही. रामकृष्ण हरिमाऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम कर्क रास कॅन्सर साइन करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण सप्टेंबर 2025 हा आपल्या कर्क राशीकरिता कसा असणार आहे ते अभ्यासणार आहोत. आरोग्य, शैक्षणिक दृष्ट्या, तसेच प्रेम, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर, बिझनेस कसे असणार आहे आपल्याकरिता ते देखील या मासिक राशीफलाच्या दरम्यान आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम जन्मरास चंद्र राशीवरती आधारित आहे. आपल्याला जर जन्मरास माहिती नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू नावाच्या राशीप्रमाणे देखील बघू शकता. असो, आता इकडे तुमचं लक्ष हवं. आपली रास कर्क रास, कर्क राशीचे जे काही स्वामी आहेत ते स्वामी चंद्र आहेत. चंद्र प्रत्येक 2.25 दिवसानंतर आपलं राशी परिवर्तन करत असतो. परत सर्वप्रथम आपण ग्रहांचा गोचर जाणून घेऊया. आपल्या प्रथम स्थानामध्ये शुक्र देवता विराजमान आहेत. सूर्य, बुध, केतू आपल्या द्वितीय स्थानामध्ये वाणीच्या स्थानामध्ये विराजमान आहेत. तृतीय स्थानामध्ये आपले मंगळ देवता विराजमान आहेत. तसेच आपल्या अष्टम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहेत. आपल्या नवम स्थानामध्ये शनी देवता, कर्मफलदाता, न्यायाचे देवता विराजमान आहेत. तसेच आपल्या 12व्या स्थानामध्ये म्हणजेच आपल्या मिथुन राशीमध्ये त्या ठिकाणी गुरुदेवता विराजमान आहेत. सर्वप्रथम आपण आरोग्याच्या दृष्टीने हा महिना कसा असणार आहे ते जाणून घेऊया. हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करावा लागतो त्यावेळेस आपण सर्वप्रथम पहिलं भावाचा विचार करतो. आपल्या प्रथम भावामध्ये म्हणजेच आपल्या स्वतःच्या राशीला चंद्रदेवता हे स्वामी आहेत. चंद्रदेवता प्रत्येक 2.25 दिवसामध्ये त्या ठिकाणी परिवर्तन करत असतात. आपल्या तृतीय स्थानामध्ये मंगळ देवता तसेच द्वादश स्थानामध्ये गुरुदेवता विराजमान आहेत. ते दोघंही आपल्या त्रिकोणाचे मालक आहेत. कसले? त्रिकोण स्थानाचे मालक आहेत. आणि त्रिकोण स्थानाचे मालक हे तृतीय स्थानात व द्वादश स्थानात विराजमान असल्या कारणास्तव आपल्याला कुठेतरी काळजी घ्यायला हवी, ती मी तुम्हाला सांगतो. आपल्याला या महिन्यामध्ये मिड सप्टेंबर पर्यंत पोटाचे विकार जाणवू शकतात, तसेच अलर्जी, कफ कोल्ड, तसेच गुरुदेवता द्वादश स्थानामध्ये विराजमान असल्या कारणास्तव आपल्याला फॅट वाढणे म्हणजे चरबी वाढणे, तसेच त्या ठिकाणी छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये आपलं वजन वाढून येणे, त्याच पद्धतीत लिव्हरचे त्रास देखील आपल्याला या महिन्यामध्ये कुठेतरी मिड सप्टेंबर पर्यंत होऊ शकतात. बाकी आरोग्याच्या दृष्टीने 14 सप्टेंबर नंतर मंगळ देवता हे आपल्या चतुर्थ स्थानात, केंद्र स्थानात येणार आहे. तेव्हा अतिउत्तम पद्धतीचं आपलं ग्रहमान असणार आहे. आरोग्याच्या संदर्भामध्ये आपल्याला त्रास देखील कमी हा होणार आहे त्यानंतर. असो, पुढे बघूया आपल्या शैक्षणिक दृष्ट्या. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला अभ्यासायचा असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला पंचम स्थान कुंडलीचा अभ्यासावा लागतो. पंचम स्थानामध्ये आपली मंगळाची रास वृश्चिक रास उदित होत आहे. वृश्चिक राशीचे जे काही स्वामी आहे ते आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहेत. तृतीय स्थानामध्ये विराजमान असलेले जे काही मंगळ देवता आहे हे 14 सप्टेंबर 2025 रोजी राशी परिवर्तन करत आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी ते केंद्रात येतील व केंद्रात आलेले हे जे काही मंगळ देवता आहे हे आपल्याला अभ्यासाच्या दृष्टीने अतिउत्तम पद्धतीत फलित हे देतील. तसेच एखाद्याचा प्रश्न असेल की मला आपलं स्वस्थान सोडून म्हणजे जिथे राहतो ते स्थान सोडून त्या ठिकाणी दुसरीकडे शिक्षणाकरिता जायचं आहे, त्यांच्याकरिता अतिउत्तम प्रकारचे ग्रहमान या ठिकाणी 14 सप्टेंबर नंतर राहतील. तसेच आपल्याला एखादा नवीन कोर्स ऍड करायचा असेल आपल्या शिक्षणामध्ये तर आपण त्यावेळेस देखील करू शकता. उत्तम पद्धतीचे ग्रहमान आपल्याला या महिन्याच्या दरम्यान असणार आहे. शैक्षणिक दृष्ट्या हा महिना अति फ्रुटफुल आहे. पुढे बघूया आपण प्रेम. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला प्रेमाचा विचार करायचा असतो त्यावेळेस देखील आपल्याला लव्ह रिलेशनचं स्थान हे पंचम स्थान सांगितलेलं आहे. पंचम स्थानामध्ये आपली वृश्चिक रास आहे. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळ देवता आत्ताच सांगितल्या पद्धतीने तृतीय स्थानामध्ये गोचर करत आहे. ते 14 सप्टेंबरला ज्यावेळेस आपल्या केंद्रस्थानामध्ये येतील तेव्हा लव्ह लाईफ आपली उत्तम असणार आहे. तसेच शुक्र देवता हे आपल्या प्रथम स्थानामध्ये असून ते द्वितीय स्थानामध्ये गोचर करणार आहे 15 सप्टेंबर नंतर. त्यावेळेस ते वाणीच्या स्थानामध्ये गोचर करणार आहेत. तोपर्यंत आपले कुठेतरी वादविवाद, ब्रेकअप, पॅचअप होऊ शकतात. तिथून पुढे शुक्रदेवता ज्यावेळेस आपल्या द्वितीय स्थानामध्ये येतील तेव्हा आपल्या वाणीमध्ये गोडवा येईल आणि आपलं लव्ह लाईफ देखील उत्तम पद्धतीचं चालेल. पुढे बघूया, प्रेम झालंय, वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवनाचा मित्रांनो ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं सप्तम स्थान हे अभ्यासावं लागतं. कुंडलीच्या सप्तम स्थानामध्ये आपली शनिदेवतींची राशी मकर रास आहे. मकर रास शनिदेवता हे आपल्या भाग्यस्थानामध्ये विराजमान आहेत. भाग्यस्थानामध्ये विराजमान असलेली ही जी काही शनिदेवता आहे हे आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित देतील. आपल्या पार्टनरला करिअरच्या दृष्टीने ग्रोथ ही मिळेल, भाग्य उज्ज्वल होईल. तसेच सांगायला गेल्यास ज्यावेळेस साडे आपल्याला ढैया होती, ज्यावेळेस आपल्याला ढैया होती 29 मार्च 2025 पर्यंत, तोपर्यंत आपली मॅरिड लाईफ डिस्टर्ब होती थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आता जे काही ढैया आहे ती उत्तम पद्धतीची आपली संपलेली आहे आणि पुढे शनिदेवता हे नवम स्थानामध्ये स्थापित आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी उत्तम पद्धतीचे फलित या दरम्यान मिळणार आहे. पुढे आपल्या पार्टनरला व्यवसायामध्ये किंवा जॉबमध्ये इन्क्रीमेंट या ठिकाणी होऊ शकते. यानंतर किती 15 सप्टेंबर नंतर तो उत्तमच फलित आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे मॅरिड लाईफ मध्ये.
तसेच शुक्रदेवतेंची दृष्टी देखील मॅरिड लाईफ मध्ये आहे, म्हणजे सप्तम स्थानामध्ये आहे. त्यामुळे आपली मिड सप्टेंबर नंतर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अति चांगल्या पद्धतीची ग्रोथ आपल्याला लाभणार आहे. पुढे बघूया आपण भाग्य. भाग्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं नवम स्थानच अभ्यासावं लागतं. कुंडलीच्या आपल्या नवम स्थानामध्ये शनिदेवता विराजमान आहेत. कर्मफलदाता, विलंब, शनी हा स्लो मुव्हिंग प्लॅनेट आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला भाग्याची साथ ही भेटेल, नाही भेटणार असं नाही, परंतु कर्म खूप करावा लागतील, त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला भाग्याची साथ ही लाभेल. आपल्याला जर एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण ही इन्व्हेस्टमेंट करण्याकरिता उत्तम महिना या पद्धतीचा असणार आहे. फक्त आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करा, म्हणजेच त्या ठिकाणी शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, आपला प्रश्न असेल की मी ट्रेडिंग करतो शेअर मार्केटमध्ये, मला त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तर हा महिना आपल्यासाठी फ्रुटफुल असणार आहे. परंतु लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करा जास्त प्रमाणामध्ये, तो आपल्याला फायदेशीर असणार आहे. पुढे आपल्याला जर एखाद्या घरामध्ये मंगल कार्य करायचं असेल तर त्यामध्ये थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अडचणी ह्या या कालावधीच्या दरम्यान राहू शकतात. पुढे बघूया आपण करिअर. करिअरचा ज्यावेळेस विचार करतो मित्रांनो, त्यावेळेस आपण दशम स्थानाचा विचार आपल्याला करावा लागतो. दशम स्थानामध्ये मंगळाची राशी उदित होत आहे मेष रास. मंगळ देवता आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहे. ते 14 सप्टेंबर रोजी आपलं तृतीय स्थान बदलून त्या ठिकाणी चतुर्थ स्थानामध्ये विराजमान होणार आहे. चतुर्थ स्थानामधून ते परिपूर्णपणे सप्तम दृष्टी ही आपल्या करिअरच्या स्थानावरती देणार आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी आपला करिअरच्या दृष्टीने अति उज्ज्वल महिना असणार आहे. ज्यांना नोकरी नाहीये, जे नोकरीच्या शोधात आहे, त्यांना 14 सप्टेंबर नंतर मी म्हणू शकेल की आपल्याला नोकरीचे चान्सेस आहेत. उत्तम पद्धतीचं फलित त्यानंतर आपल्याला मिळणार आहे. पुढे बघूया आपण बिझनेस. मित्रांनो, ज्यावेळेस आपण बिझनेसचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचा विचार करत असताना बुधाचा विचार हा करावा लागतो. बुध देवता आपल्या द्वितीय स्थानामध्ये, वाणीच्या स्थानामध्ये आहे. सध्या बिझनेसचा जर विचार केला तर आपण उत्तम पद्धतीचं आपल्या ग्राहकांना डील कराल, उत्तम पद्धतीचे बिझनेसच्या स्वरूपात हा महिना आहे. परंतु असे असले तरी देखील ज्यावेळेस बुध देवता हे आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान होतील त्यावेळेस त्या ठिकाणी आपलं उत्तम पद्धतीचे फलित मिळणार आहे आपल्याला, कारण बुध देवता हे उच्च होणार आहे, उच्च राशीचे होणार आहे, स्वराशीचे होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला अतिउत्तम पद्धतीचे फलित त्यावेळेस मिळणार आहे. आपल्याला एक्सपोर्ट इम्पोर्टचा ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना अतिउत्तम पद्धतीचा व्यवसाय या ठिकाणी असणार आहे, त्यांना अतिउत्तम फलित हे मिळणार आहे. कारण हे जे काही स्थान आहे हे स्थान आपलं यात्रा पण दर्शवतं, तसेच त्या ठिकाणी ऑनलाईन संदर्भ पण दर्शवतं. आता त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित मिळणार आहे असं मी सांगू शकतो. पुढे आपणाला मी सांगू इच्छितो की आपल्या या चॅनलवरती प्रत्येक गुरुवारी व रविवारी हे फ्री कुंडली अनालिसिस आपण करत असतो. जर आपल्याला फ्री कुंडली अनालिसिस हवा असेल तर आपण लाईव्हला नक्की जॉईन करावं व तसेच या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावा व शेअर करावा. रामकृष्ण हरी माऊली.